प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर संतप्त जमावाने मृत मुलीसह नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून रस्ता जाम केला. यामुळे वनविभाग आणि कोपरगाव पोलिसांची धावपळ उडाली. काल ऐन संध्याकाळी बिबट्याने एका 4 वर्षीय निष्पाप मुलीवर हल्ला केल्याने तिचा या हल्ल्यात मृत्यू झाला. यामुळे चिडलेल्या मृतक मुलीचे नातेवाईक आणि जमाव रस्त्यावर उतरला. कोपरगाव तालुक्यातील टाकळी परिसरात ही घटना घडल्याने शेकडो ग्रामस्थांनी रस्त्यावर आंदोलन सुरू केल्याने पोलिसांची देखील धांदल उडाली. पोलिसांना आंदोलकांची समजूत काढण्यासाठी वेळ लागल्याने काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. बिबट्याच्या वाढत्या घटना लक्षात घेता ग्रामीण भागात ग्रामस्थांनी विशेष काळजी घ्यावी असे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले. मात्र मृतक मुलीच्या आईवडिलांनी हंबरडा फोडल्यानंतर उपस्थित भावूक झाले व सर्वांना गहिवरून आले. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शहा, कोपरगाव.